पाहुण्यांच्या शुभ हस्ते
हा, एक मिनिट ऐका.
तानाजी झुंजूर.
हा, त्या मातीच्या आखाड्याला महत्वाची सूचना, बॅरिकेडच्या जे कुस्ती शौकीन आलेत आपण कृपया सहकार्य करा. ही आपली स्पर्धा आहे, आपल्या महाराष्ट्राची शान आहे. सर्वांनी व्यवस्थित ठिकाणी बसा, गॅलरीत बसा. हा परशुराम.
महेश कदम नांदेड लाल कास्टूमध्ये या. विष्णू तात्पुरे निळ्या कास्टूमध्ये आलेले आहेत.
बोला.
एकच मिनिट. सरपंच म्हणून नितेश काबोले सर औरंगाबाद.
महेश कदम पहिला पुकार.
साईड पंच आखाडा प्रमुख म्हणून संभाजी निकाळजे.
बाकी माईक कंट्रोल करा, परशुरामला बोलू द्यात पहिलं.
नगर. साईड पंच म्हणून वैभव कोल्हापूर, म्हणून नामदेव बडरे.
कुस्ती लावलेले पाहुणे लगेच स्टेजवर यायचे, स्टेजवर वर कोणी थांबायचे नाही.
एक मिनिट, व्यासपीठावरचा माईक कंट्रोल करा जरा.
बघा, सर्वांसाठीच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने एक चांगली, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. ज्या जिल्ह्याचा
कुस्ती चालू नका करू 2 मिनिटं. जे प्रमुख पाहुणे आलेत त्यांना स्टेजवर जाऊन द्या, मग कुस्ती चालू करा. उमेश भाऊ, पाहुण्यांना वरती पाठ.
गुंड सर विनंती करतो, गुंड सर विनंती आहे, 2 मिनिटं पाहुणे येत आहेत, पाहुणे.
आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी महेशजी नामदे, सुनीलजी लाल बोंद्रे, रविलाल बोंद्रे, सुदामजी गांधले यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे नितीनजी पोखरणा हेही या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिले.
बाबा कृपा विनंती आहे, आपण खुर्चीवर बसून घ्या.
त्यांच्या आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
एक तर खाली बसा नाही तर खुर्चीवर बसून घ्या, पुढे मागवा सगळे.
ज्या जिल्ह्याचा पलवान आहे त्या जिल्ह्याचा पंच किंवा तांत्रिक अधिकारी राहणार नाही.
पोलीस पोलीस प्रशासन
हा निर्णय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने घेतलेला आहे. सरपंच म्हणून नितीश काबोगले औरंगाबाद, आखाडा प्रमुख म्हणून संभाजी निकाळजे अहिल्यानगर, साईड पंच म्हणून वैभव तेली कोल्हापूर, जुरी म्हणून नामदेव बडरे सांगली.
कुस्ती चालू राहू द्यात. आता बाकी माईक थोडे कंट्रोल करा. फोटोग्राफर खाली बसा, फोटोग्राफर खाली बसा, मधले सहकार्य करा.
महेश कदम नांदेड दुसरा पुकार.
चालू करा सर, कुस्ती चालू करा.
चालू झाले.
तानाजी झुंजुर्गी पुणे शहर लालपट्टीमधील आणि महेंद्र गायकवाड सोलापूर.
शांत कंट्रोल करा आता.
पैलवान, सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, कुस्तीमध्ये थांबवू नका.
अतिशय
कृष्णा झुंझुरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. महाराष्ट्र केसरी गटाची. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड.
पंचांचा इशारा, कुस्तीची टाळाटाळ केल्याबद्दल मुन्ना झुंझुरकेला पॅसिव्हिटी जाहीर.
विष्णू तानपुरे लातूर हे पैलवान विजयी.
पलंग कुस्ती करा. सरपंचांची सूचना.
आखाड्याची शिस्त पाळा, मध्ये कोणी थांबू नका. जयजी दिघे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
अजित, आकडा क्रमांक 4.
बालाजी मेटकरी मुंबई शहर हे पैलवान विजय. Om Singh Chandrapur red costume, Dheeraj Baraskar Dharashiv blue costume, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
कुस्तीची टाळाटाळ, निष्क्रियता जाहीर. मुन्ना झुंझुरके यांना 30 सेकंदाची ऍक्टिव्हिटी पिरियड. माझ्या पत्रकार बंधूंसाठी ही माहिती दिली जाते. अतिशय सुंदर कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. या 30 सेकंदात जर मुन्ना झुंझुरके यांनी गुण घेतला नाही तर निळी पट्टी धारण केलेला महेंद्र गायकवाडच्या खात्यामध्ये पॅसिव्हिटी निष्क्रियतेच्या अगेन्स्ट एक गुण दिला जाईल. 30 सेकंदाची निर्धारित वेळ. पैलवान गुण घ्या.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल आहे.
ओम सिंग चंद्रपूर.
शेवटच्या आखाड्यावरचा ज्युरींचा निर्णय.
मोहित Dandele,
4 points challenge lost.
RPI नेते सुनीलजी क्षेत्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
मोहित दंडेले चंद्रपूर निळ्या कास्टमध्ये आहे.
नगरसेवक भाऊ बुरुडे यांचंही स्वागत.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये पहिला पुकार.
स्टेप आउटचा 1 आणि निष्क्रियता 30 सेकंदात.